एक घरफोडी आणि दोन चोरीचे गुन्हे उघडकी शहर गुन्हे शाखेचे दमदार कामगिरी सोलापूर शहरामधील चोरीचे गुन्हे सोलापूर शहरामधील चोरीचे गुन्हे आणण्याबाबत माननीय श्री एम राजकुमार पोलीस आयुक्त डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा राजन माने सहायक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना मार्गदर्शन केलं होतं सव्वीस फेब्रुवारी रोजी पोलीस सहायक निरीक्षक मुकेश गायकवाड यांचं पथक पोलीस आयुक्तालयात गस्त करत असताना जोडबसवाना चौकाच्या बुडा जमखंडी एक अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो मध्ये काहीतरी संशयास्पद वस्तू घेऊन जात असताना शुभम लक्ष्मण पाटील वय सव्वीस व्यवसाय सिक्युरिटी इंचार्ज राहणार यशवंत नगर घर नंबर बाळे आरिफ नरुद्दीन सय्यद वय तीस वर्ष व्यवसाय वेल्डिंग काम राहणार राहुल गांधी झोपडपट्टी पाचशा इरफान बाबू मुच्छाले वय बत्तीस वर्ष व्यवसाय टेम्पो ड्रायव्हर राहणार पाचशे पंच्याऐंशी बी विडी घरकुल कुंभारी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता मोठ्या मशिनरी गॅस कटरच्या कट करून ते टेम्पो मध्ये भरून विक्री सोलापूर सोलापूरमध्ये आल्याचं सांगण्यात आलं त्यांच्याकडून टेम्पो आणि टेम्पो मधील चार लाख साठ हजार एकशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम पस्तीस इ प्रमाण ताब्यात घेऊन त्याबाबत अधिक माहिती घेतली असता वळसंग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच ए तीनशे एकतीस तीन तीनशे एकतीस चार तीन एक प्रमाण गुन्हा उघडकीस आलेला आहे